पोलिसांनी प्रत्येक कार्यकर्त्याला आता धरपकड करायला सुरुवात केलेली आहे. सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच पुरी यांच्या विरोधात हे आंदोलन आहे आणि याच ठिकाणी पाहायला गेलं तर माधवीच्या विरोधात इथं घोषणा.
माधवी बुच मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. Sir sir sir, Madhavi Buch को इस्तीफा देना होगा. माधवी बुच जी सर, हाँ इस्तीफा देना होगा जी. माधवी बुच जी, जो इरेगुलेटरी सेबी में चालू है,
तर पोलिसांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना आता ताब्यात घेतलेलं आहे. मुंबईमध्ये काँग्रेसचं सेबी विरोधातलं हे आंदोलन आपण पाहतोय.
हमारी यही मांग है कि माधवी बुच जल्द से जल्द अपना इस्तीफा दे और ये यूथ कांग्रेस का नारा है, माधवी बुच मुर्दाबाद मुर्दाबाद.
तर युवक काँग्रेस आणि पोलिसांमधील ही बाचाबाची आपण पाहतोय. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सेबी विरोधातलं मुंबईत युवक काँग्रेसचं हे आंदोलन या ठिकाणी आता पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केली आहे आणि या युवक काँग्रेसच्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं.